सकाळ झाली चिखलू उठला असं काहीतरी झालं आहे. सकाळ झाली की ह्या सगळ्या गोष्टी चालूच. टिफिन चालू, स्वयंपाक चालू, नाश्ता चालू. हे बघा, हे असं मल्टीटास्किंग केल्याशिवाय ना कामच वेळात होत नाहीत. आता वरण झालेले आहे आणि मला एका बाजूला आंबील करायची आहे. आंबील बनवली, तिकडे मुळ्याची भाजी देखील होत आहे, दूधसुद्धा तापत आहे. अशी ही तिन्ही कामे माझी ॲट अ टाईम चालू आहे. आता मला अजून एक भाजी करायची आहे आणि वरण देखील फोडणी घालायचं आहे. तेही पटापटा मी करून घेतली, कामे आवरली. कसं आहे, गृहिणी म्हटली ना तर ह्या गोष्टी मॅनेज करणं हे जमलंच पाहिजे आणि हे मला जमतं आणि I hope तुम्हालाही जमत असेल. आता मला इथे घेवड्याची भाजीसुद्धा बनवायची आहे, तीसुद्धा मी करून घेतलेली आहे. मस्त असं वरण झालेलं आहे, आंबील झालेले आहे. कसं वाटलं व्हिडिओ लाईक करा.